आम्ही जे मान अपमान सहन केले ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये. त्यामुळे ही लोक तुमची खूप काळजी घेत असतात. ही लोक तुमच्याशी खोटं खोटं रागवतात, खोटं खोटं रुसतात, यामध्ये त्यांचा कुठलाही स्वार्थ नसतो. त्यामुळे आई वडिलांची आज दीपावलीचा कार्यक्रम जरी आनंदाचा असला तरी नेहमी लक्षात ठेवा, आई वडिलांची जिवंतपणे जेवढी आपल्या सर्वांना सेवा करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूया. कारण ज्या वेळेस या जगातून आपले आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस आपल्याला आपल्या आई वडिलांचं महत्त्व कळल. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, त्यांचा जेवढा मान सन्मान, त्यांची जेवढी काळजी घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न आपण सर्वजण करूया. कार्यक्रम दीपावली पहाटेचा आहे. दातार साहेब, तुम्ही दोघांनी आमच्या ताई काय त्यांचं देशपांडे ताई, तुम्ही सगळेच आता सगळ्यांचे, नाही तर परत म्हणताल आमचं काय अवघड आहे. आयला त्या प्रज्ञाताईचंच नाव घेतलं ना आमचं कुठे घेतलंय, तुझं पण आणि तुझं पण ताई, तुमचं पण तुमचं पण. नाहीतर लय काय होतं आमचं पुढाऱ्यांचं कसं असतं, ज्याचं नाव घेतलं त्याला काय वाटत नाही, पण ज्याचं नाव नाही घेतलं का नाही लय मामा मामा करून तुझं नाव तरी घेतलं का, वाबळे साहेब असंच आहे. त्यामुळं कसं असतं आमचं लय अवघड असतं दातार साहेब, आता काय सांगू, दिसतं तसं नसतं म्हणून जग त्यामुळे हसत राहा, आनंदात राहा. प्रत्येकाला टेन्शन आहे, तकतक आहे, काय नाही या जगात, इथंच ठेवायचं आपल्या सगळ्याला. त्यामुळं मंत्री म्हणून सांगतो म्हटलं तुम्ही विचार करा ना, त्यामुळे खूप चांगला. आणि दातार साहेब, मी पण दोन हजार अकरा सालापासून इथं मी ज्यावेळेस जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर त्याच्या अगोदर एक वर्ष मी इथं तळजाईला येतो. आणि इथं आल्यानंतर निश्चित प्रकारे ज्या ज्यावेळेस पुण्याला मी मुक्कामाला असतो त्यावेळेस मी काही पहाटं मला माहीत नाही तळजाईनी शेवटी मला काय म्हणजे वेळ म्हणण्यापेक्षा जोशी साहेबाच्या भाषे भाषेत प्रेम वेळ का काय मी म्हणणार नाही, पण मला काय वेळ लावला. इथं पहाटे जरी मी दोन वाजता तीन वाजता कुठल्या कार्यक्रमाला आलो तर मी सकाळी सात वाजता इथं तळजाईला असतो. शेवटी मी तुम्हाला मी आज सांगतो, आपल्याला पुणेकरांना आपल्याला खरं सांगतो, तळजाई ही आपली आई आहे, तळजाई ही आपली आई आहे. आणि मला तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की वनमंत्री असताना, फॉरेस्ट मंत्री असताना जेवढं तुम्हाला लोकांचं जेवढं आत काय गोष्टी करता येतील, जेवढं इथं आपल्याला सुविधा देण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे केलेला आहे. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्याला खूप चांगलं काम आप्पा वाबळे साहेब तुम्ही सगळेच आता सगळ्यांच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना निश्चित प्रकारे भविष्यामध्ये करायचंय. आणि आज खूप चांगला कार्यक्रम आणि दातार साहेब आम्ही तुम्ही प्रत्येक वर्षी येता आणि शेवटी मी सांगतो ढगे साहेब आपल्या काकांचा इतका आग्रह असतो सगळ्यांचाच आमच्या तळजाई भ्रमण मंडळाचा की ते आलं पाहिजे. शेवटी आयुष्यामध्ये प्रत्येकाला वेळ आहे, परंतु कुठेतरी आपल्यासाठी एक आवड असल्यावर सवड असती. त्यामुळं देस काका तुमचा एवढा आग्रह आणि आज काका तुम्ही तुम्हाला सुद्धा काकांनाच मानलं पाहिजे की काका आपल्या घरातलं स्वतःचं दुःख विसरून, एक दुःख विसरून स्वतःच्या आनंदाबरोबर माझ्या सगळ्या दुसरं मग ते नाही तर परत म्हणताल काकाचं एकट्याचं नाव का घेतलं. सगळे तळजाई भ्रमण मंडळाचे सगळे कार्यकर्ते तुम्ही सगळं आज मी काकांचं मुद्दाम नाव का घेतलं, काका स्वतःच्या घरातलं दुःख विसरून तू आपल्या आनंदासाठी आपल्याला आनंद देण्यासाठी एक तुम्हाला लोकांना कुठेतरी चांगलं वाटायसाठी कार्यक्रम घेतात. तर काकाच्या नावाने आपण सगळेजण टाळ्या वाजवूया. त्यामुळं खूप चांगला कार्यक्रम.